हाय फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे बघा की माझं यूट्यूबचं चॅनल मी कसं ओपन केलं, कसं काय केलं, कशापासून सुरुवात केली आणि का केली. म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा आहे की मी सु यूट्यूबचं चॅनल मला काय करायचं नव्हतं, पण मी ना असेच यूट्यूब बघत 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 लोकांचे व्हिडिओ बघत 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 मला असा विचार आला की बाबा आपण पण यूट्यूबचं चॅनल स्टार्ट करावं, म्हणून मी यूट्यूबचं चॅनल स्टार्ट केलं. तर आता तुम्ही बघताय मी रोज त्याच्यात यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते, रोज काय ना काय काय ना काय जेवणाचे व्हिडिओ टाकते, बनवते, नवीन नवीन व्हिडिओ बनवते. आणि आता मला आवडते ते यूट्यूब यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकायला नवीन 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 नवीन. तर अशा प्रकारे मी ती व्हिडिओ बनवत बनवते. आता नवीन आहे, मला त्याच्यात टाईम लागेल शिकायला. आणि तुम्हाला तर मी पहिलं पण सांगितलं की मला काय त्याच्यातलं येत नाही आहे, तुम्ही तुम्हीच मला सर्वांनी मिळून शिकवा, तुम्ही सगळ्यांनी मला सांगा की ते कसं बनवतात, कसं आहे आणि एडिट वगैरे कसं करतात. मी आता जसं आहे तसंच व्हिडिओ टाकते, तुम्ही बघ बघतच असाल माझे व्हिडिओ. मी कामावर पण जाते तर आहे तसेच व्हिडिओ टाकते, त्यात काही एडिट वगैरे करत नाही, काय करत नाही, फक्त टायटल लिहिते की बाबा कशानं काय होत, म्हणजे कशानं काय बनवले मी आज, आज काय स्पेशल, आज जेवायला काय आहे, असं ह्या प्रकारे मी ते व्हिडिओ बनवते. तर मग मला ते एडिट वगैरे करता येत नाही, तुम्हाला पहिलं सांगितलंय, पोरगं पण माझं नववीला आहे, त्याला काय जमत नाही, मग त्यामुळं मला काही एडिट करता येत नाही बघा. तर हाय तसे टाकलेले आहेत व्हिडिओ, तुम्हाला वाटत असेल मी तर कशी व्हिडिओ काढते या, म्हणून काय हे करू नका. आणि जरा लाईक सपोर्ट करा हो, आपल्या माणसाला करणार नाही तर कुणाला करणार सांगा. मराठी माणसाला लाईक सपोर्ट केलाच पाहिजे, असं म्हणत नाही मी दुसऱ्या हिंदी माणसाला करू नका, प्रत्येकाला करा, प्रत्येकाला करा, पण लाई लाईक आणि सपोर्ट करायला काय पैसे लागत नाहीत, सबस्क्रायबर करायला पैसे लागत, फक्त एक बोट दाबायचं, त्यांनी तुम पुढच्या माणसाला उत्साह वाढतो करण्याचा. मी पण असं पहिले बोलायचे काय कुणाचं लाईक करायचं, कशाला करायचं असं वाटायचं मला, पण आज मी मेहनत करते यूट्यूबवरती तर मला माहिती पडते की यूट्यूब चॅनल चालवायला पण खूप मेहनत आहे. जसे आपण कष्ट करतो स्वयंपाकाला म्हणा, बाहेर जाऊन करायला म्हणा, जेवढं त्यात स्वयंपाकाला कष्ट आहे ना तेवढंच यूट्यूब चॅनल पण हे करायला कष्ट आहे. मला आता काय एवढं बोलता येत नाही बघा पद्धतशीर, मला जसं बोलता येतं तसं बोलता येतं, जसं माझी भाषा आहे तशीच भाषा आहे, मी काय भाषेची बदल केला नाही त्याच्यामध्ये, ते बळच अशुद्ध बोलायचा प्रश्न आपल्याला येत नाही, जसं माझी आहे तशीच आहे. तुम्ही त्याला गावंढळ म्हणा ना काही पण म्हणा, पण माझी भाषा आहे तीच आहे. आता तुम्हाला आवडते का नाही ती मला कमेंट करून सांगा. तर आज मी बनवले बघा भाकरी केल्या ते नाचणीच्या आणि भात टाकला इकडे, हे बघा बघू शकता तुम्ही, भात टाकलाय, तिकडे तवा चालू आहे भाकरीचा. आता चपात्या केल्यात आणि आता पोरांना शाळेत पाठवले, आलू पराठे केले होते, त्याचा पण व्हिडिओ काढायचा होता पण नाही काढला.
आलू पराठे मुलांच्या टिफिनवर दिले, टोमॅटो सॉस आणि आलू पराठे, आणि मिस्टर पण खाऊन गेले. आता स्वयंपाक दुपारचा चाललाय. भाजीला काय करावं हे लय बरं मोठा प्रश्न आहे. दिव रोजचाच प्रश्न आहे बघा, एक दिवसाचा नाही, रोजच आहे. काय करायचं भाजीला, काय करायचं भाजीला, म्हणजे कंटाळा येते ते विचार करून करून. आता आली गटरी. गटरीचं स्पेशल काय आहे ते मी उद्या तुम्हाला सा दाखवल आणि करूया मग तयारी. तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा. मला ते सबस्क्रायबर पण बोलता येत नव्हतं माहिती आहे का. मला माझ्या कामावर जाते ना तिथं सगळ्यांनी शिकवलं सबस्क्रायबर असं म्हणून शिकवलं. आता तुम्ही म्हणसाल हे एवढं येत नाही तर मग यूट्यूब चॅनल कशात सांगते काय, मला काही येत नव्हतं, पण मला ते चालू करायचं म्हणजे लोकांना कसं आपल्याला बघून बघून नुसता येतंय असं वाटतंय ना की बाबा सगळे करते तर आपण पण करावं, म्हणून मग मी ते चालू करायला लागले. आता तुम्ही म्हणसाल की लोकांचं बघून करते, तसं नाही हो, मला पण हाऊस होती म्हणून करायला लागले. तुम्ही मला सपोर्ट करा, मला शिकवा, मला कमेंट करा की ताई हे तुझं चुकतंय ते चुकतंय, तर मला तुम्ही दाखवा माझी चुकी काय आहे त्याच्यामध्ये, मला तुम्ही शिकवा की मी कसं बनवायला पाहिजे, काय बनवायला पाहिजे. मग तुम्ही मला शिकवलं, मग उजेड जास्त येते ना याच्यामध्ये. मला हे बघा, हे असं मोबाईल ठेवायला पण कळत नाही कुठं ठेवायचा, पण मी काढते कसं तरी. म्हणजे तुम्हाला आता हे माझा मोठा व्हिडिओ आहे, म्हणजे लॉंग व्हिडिओ आहे, सॉरी माफ करा, पण ऐकून घ्या एवढा दोन मिनटं व्हिडिओ. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओला, बाय.